तर मित्रांनो मगाशी मध्येच व्हिडिओ कॉलिंग आल्यामुळे कट झाला. तर मित्रांनो इकडे अशी शाळा वगैरे मुकबधीर शाळा आहे. इकडं असा छोटा मित्र आहे आपला, बघा हाय कर त्याला, हाय करा, लाजू नको लाजू नको पळते पुढे. तर बघू शकता मित्रांनो इकडं अशी शाळा आहे मुकबधीर. मी संदीप चव्हाण आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. फेसबुक फॅमिली, यूट्यूब फॅमिली, आपले व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, असाच करा करा मित्रांनो. बघा मित्रांनो इथं असे स्टॅच्यू केलेला आहे मित्रांनो, मस्त गवत आहे, बघू शकता. शहीद चंद्रशेखर आझाद मित्रांनो बघा यांचा असा स्टॅच्यू केलेला आहे मित्रांनो, बघू शकता. इकडं आहे मित्रांनो भगतसिंग स्टॅच्यू, शहीद भगतसिंग, बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे सुंदर असं इकडं आहे मित्रांनो आपले राजगुरू शहीद शिवराम राजगुरू यांच्याचा यांचा असा स्टॅच्यू आहे, बघू शकता. सुंदर असं गवत, सुंदर असं गवत असे साईडनं असं गवत लावलं आहे मित्रांनो.
सुखदेव थापर, शहीद सुखदेव थापर.
आणि इकडे आहेत मित्रांनो असे आपले भगवान महावीर गौतम बुद्ध, बघा बघू शकता मित्रांनो. इकडे पण सुंदर असे मित्रांनो गवत आहे असे लावलेले आहेत बघा, बघू शकता. आणि मागे तिकडे पाठीमागे मित्रांनो असा तलाव आहे तिकडे, या तुम्हाला इकडे तलाव दाखवतो मित्रांनो बघा. हे इकडे पाठीमागे मित्रांनो असा तलाव आहे, बघू शकता. बसण्यासाठी वगैरे असे चेअर आहेत. आणि मित्रांनो इकडे बघा असं येशू ख्रिस्त यांचा स्टॅच्यू आहे, बघू शकता.
संत डेमियन,
बघा येशू ख्रिस्त बघू शकता तुम्ही,
इकडे संत डेमियन आहे.
व्यवस्थित दिसत.
संत डेमियन, महात्मा गांधी.
आणि मित्रांनो इकडे असा बोर्ड आहे.